गुड मॉर्निंग भावांनो. चला, आपण चाललो आहे गोट्यावर. आपल्या गाडीला चावी लावली, बाहेर काढली, मस्तपैकी निघालो. रस्त्यावर ट्रॉफिक खूप झाले आजकाल. मग काय, आपल्या रहाटणी चौकात आलो, महाराजांचं दर्शन घेतलं. चला, अरे बापरे, ऋतिक शेठची तर गाडी आहे. ऋतिक शेठ आज लवकर आले दिसतात. चला, आतमध्ये गेलो. इकडं माहिबे शेठ आहे. शेठला दोन दाव्यावर बांधलं, त्यामुळे शांत बसलाय, नाही तर मला इथून जाऊन सुद्धा नसतं दिलं. चला, आपण आलो पुढं आपल्या बच्चू बाईकडं. बच्चू बाई एकदम शांत आहे, खूप मस्ती करतो. हे बघा, हे बघा, बघू शकता, लय चोळाय पाहिजे त्याला. इकडं बांडा शेट आहे. एका आतमध्ये आलो, छोटे शेट आले आज गोट्यात चक्कर. तिकडे मोठे शेट काम चालू आहे. दावण वगैरे एकदम स्वच्छ. ऋतिक शेट कडवा टाकते ते बैलाला. ऋतिक शेटचा नाद नाही करायचा. आंबवून वगैरे भिजवून घेतलं संध्याकाळचं. दावण वगैरे झाडून घेतली ऋतिक शेटने. मग काय, बाहेर आलो, पाऊस चालू झाला. म्हणलं वासरं आतमध्ये घ्यावी. काय वासरं वगैरे सगळी सोडली, आतमध्ये घेतली, कडबा वगैरे टाकला मस्तपैकी. आम्ही आम्हाला जायचं होतं चहा प्यायला. गोट्यावर लावला, काढल्या दोन गाड्या. अ, अक्षय शेट पुढं, ऋतिक शेट आणि मी मागं निघालो चहा प्यायला. चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.